Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दैवज्ञ सोनार समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व विधिज्ञ एडवोकेट सौ माधवीताई रत्नपारखी, सामाजिक विधिज्ञ क्षेत्रातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व. लातूर प्रतिनिधी बालाजी सुवर्णकार. महाराष्ट्रामध्ये अनेक जाती विखुरलेल्या आहेत. या अनेक जातीपैकीच ओबीसी समाजातील दैवज्ञ सोनार समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या स्वबळावर विधिज्ञ ॲडव्होकेट चे शिक्षण घेऊन आज विविध क्षेत्रांमध्ये कार्य करत असणाऱ्या सौ माधवी रत्नपारखी या एक दैवज्ञ सोनार समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. त्या सातत्याने सोनार समाजासह इतर समाजातील महिलांचे हक्क मिळवून देण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत आहेत. त्या एक समाजशील महिला विधिज्ञ ॲडव्होकेट म्हणून त्या प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक महिलांचे पुनर्विवाह, घटस्फोटित विवाह जुळवण्याचे कार्य त्यांनी आपल्या हातून केले आहे. त्या आपल्या वकिली व्यवसायाबरोबरच प्रत्येक समाजातील सामाजिक क्षेत्रात ते सातत्याने अग्रेसर असतात. त्या एक मनमिळावू व शांत स्वभावाच्या विधिज्ञ म्हणून त्या प्रसिद्ध आहेत. त्यांना आज अनेक विविध कार्यात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचे अनेक ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांना नुकताच दैवज्ञ सोनार सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर द्वारा संचलित एक विचार एक मंचच्या वतीने वतीने दिला जाणारा सामाजिक क्षेत्रातील उत्कृष्ट पुरस्कार त्यांना नुकताच मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. त्यांना हा त्यांच्या उत्कृष्ट कार्याचा सन्मान झाल्याबद्दल ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री मोहन शेठ हिवरकर, दैवज्ञ सोनार महासंघाचे अध्यक्ष माननीय श्री दिलीप महतकर काका, अखिल भारतीय सुवर्णकार समाजाच्या लातूर जिल्हाध्यक्षा सौ स्मिताताई पोद्दार, श्री संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीर द्वारा संचलित असलेल्या सावित्रीबाई फुले महिला शिवणकला शिक्षण व प्रशिक्षण केंद्राच्या केंद्र संचालिका महानंदा सुवर्णकार, उदगीर येथील श्री संत नरहरी महाराज दैवज्ञ सोनार संघाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ समाजसेवक तथा दानशूर व्यक्तिमत्व माननीय श्री गणपतराव नखाते, विश्वकर्मा वंशीय समाज समाज संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख माननीय श्री सुदर्शन बोराडे, ओबीसी हक्क परिषद दिल्ली शाखा लातूर जिल्हा अध्यक्ष माननीय Shri Mohan Potdar, teacher group of Maharashtra राज्याचे राष्ट्रीय प्रसिद्ध प्रमुख माननीय श्री शिवाजी निर्माणे सर, लोककला सेवा मंडळ ओबीसी बहुजन महासंघ ऑल इंडियाचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख माननीय श्री प्राध्यापक राजकुमार घुले, राष्ट्रीय कोषाध्यक्ष श्वेता रागंडाले, राष्ट्रीय सचिव दर्शनाताई घुले, राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री मनोहर धनगरे, राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख Subhash Tagale, all India teacher group ग्रुपचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख माननीय दैनिक वैराग्यमूर्तीचे संपादक मयूर सवईकर, राष्ट्रीय सचिव जाफर खान शेख, आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलचे मुख्य संपादक माननीय श्री समशेर खान गोलंदाज, जनप्रभातचे उपसंपादक माननीय श्री राठोड साहेब, साप्ताहिक उदगीर नगरीचे मुख्य संपादक अशोक दादा तोंडारे, साहित्यिका अर्चनाताई पैके, साहित्यिक अनंत कदम, प्राध्यापक राजपाल पाटील, गटसाधन केंद्राचे तज्ज्ञ साधन व्यक्ती डॉक्टर ज्ञानोबा मुंडे, महाराष्ट्राच्या महिला महासचिव विमलताई मदने, दैवज्ञ कर्मचारी सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, दैवज्ञ सोनार सेवाभावी संस्था नांदेडचे सर्व पदाधिकारी, काही प्राध्यापक संजय पटवारी मित्र मंडळ तोंडार तालुका उदगीर जिल्हा लातूरचे सर्व पदाधिकारी, आमची माती आमची माणसं आम्ही सर्व उदगीरकर, आम्ही सर्व दैवज्ञ सोनारकर यांच्यासह आदींनी त्यांच्या पुढील उत्कृष्ट कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. एडव्होकेट माधवीताई रत्नपारखी यांच्या सामाजिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचे विशेषतः कौतुक लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया, विश्वक्रांती पत्रकार महासंघ, ऑल इंडिया टीचर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी सुवर्णकार यांनी केले आहे.